पकडताय तुम्ही?
नाही गेले ना, आताच गेले लोक.
आयला कुठे गेला, कुठे हा? पाली.
जमलंय रे जबरदस्त, भरपूर जण आहेत.
शुभम पण आहेत ते सगळे आपल्या तिकडेच आहेत. मेन मच्छीमार असतात.
तुम्हाला बोललो ना मी, पाऊस एवढा लागला की आम्ही लोकांनी खेकडे पण पकडायला सुरुवात केली. दाखव, हे बघा. हो हो हो, हे बघा खेकडे बघा. त्याच्यात पाला घालून ठेवलाय, म्हणजे ते एकमेकाला मारता कामा नाही म्हणून त्याच्यात पाला घालून ठेवलाय. बघा हे बघा, किती बघित खेकडे पकडले आहेत. म्हणजे एवढा पाऊस लागला बघा तुम्ही. आता कसे लोक मासे बिशे खेकड्याला सुरुवात झाली आहे आणि आज रात्री परत मी पुन्हा जाणार आहे खेकडे पकडायला. त्याची व्हिडिओ आपण पर्सनली एक दाखवायची आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे, तर दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण दाखवायची. चांगला पॅक करतो बाबा बांधून. आणि आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे. तर लाईटमॅन बघ. बस. तर मित्रांनो असं झालं की ह्या वर्षी मे पासूनच पावसाने सुरुवात केली. आपण जूनमध्ये पाऊस बघितला, तुफान पाऊस पडतो, म्हणजे खेकडे मासे पकडण्यापर्यंत इतका आपण वाट बघतो तेवढा पाऊस असतो जूनपासून. पण ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्यांदा बघितलं की इतका पाऊस पडला आहे ना, नदी बिदी सगळे लोकांची शेती बिती सगळे असे ना माघार बिघार सगळे भरलेले आहे. म्हणजे व्हाळ अक्षरशः भरायला आले तेवढे पाऊस पडला आहे गावी आपल्या. तर आता कसा खेकडे पकडायला मासे पकडायला पण सुरुवात झालेली आहे. तर हा पाऊस मेमध्ये आहे ना, हा वळवाचा पाऊस म्हणून पहिला यायचा आणि दोन दिवसामध्ये निघून जातो, पण हा कंटिन्यू पाऊस पडतो आणि हा तुफान पाऊस पडतोय. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघतच आहेत. तर आता मी ओसर गावाला आहे. आता मी इकडचे तुम्हाला दृश्य दाखवले, आता मी माझ्या गावी Ovaliye गावी दाखवतो. तिकडे तुम्हाला ती नदी दाखवतो. पहिला किती पाणी कमी होता, म्हणजे उन्हाळ्यात पाणी आटतं तुम्हालाही माहिती आहे. आता पूर्ण भरलेलं आहे नदी, ते तुम्हाला मी दाखवतो आता बघा. इतका जोरात पाऊस आलाय ना, आता आम्ही kasal ला थांबलोय. kasal ला चाय प्यायला थांबलो, गरमागरम चाय पितोय मी आणि भाऊजी, आणि गरमागरम वडेपाव खाणार आहे. बघा वडे तळतायत, मस्त स्वाद घेतो आम्ही पावसाचा, पावसाची मजा घेतो आम्ही. एवढा तुफान पाऊस पडतोय. आणि kasal ला आता kasal ला kasal स्टँडच्या इकडे आम्ही एकदम समोरच. अरे वा, पावसाची मजा घेतात हा तुम्ही. बघा लहान मुलं पावसाची मजा घेतात. आणि आता मी थांबलोय, एवढा जोरात पाऊस आलाय, इतका जोरात पाऊस आलाय ना की आता मला साईडला उभा राहायला लागला गाडी थांबून. हे बघा खूप जोरात पाऊस आलाय आणि इथे लहान लहान मुलं आपली मजा करतात, मस्त सायकल चालवत आहेत. मी ऑलरेडी दोनदा भिजलोय, आंघोळ करून परत घरातून बाहेर निघालोय. मस्त पात वातावरण आहे बघा, छान पाऊस पडतोय. आता ही बघ नदी मस्त भरले बघ. इथे मासे पकडतात हा, इकडे मासे पकडायला सुरुवात झाली आहे बघा. हे बघा इथे मासे पकडतायत. हे भेटले काय? चालू आहे ना?
पाणी बघा किती भरलंय. काय रे, हे बघा ही नदी बघा. हा इथे पाणी बघा भरलंय बा. मग असा कासव दिसला बाबा ना इथे.
हो, ढकलायला पाहिजे नव्हता त्यांनी.
हा
कुठे अजून नाही इकडे.
हा या साईडचा दाखव.
इकडे खेकडे बघायला, खेकडे असतील ना इकडे?
हा इथे खेकडे येणार रात्री पकडायला येतील बा. रात्री किती नाही येत. टॉर्च चांगली चार्जिंग.
कमी आहे चार्जिंग.
हे बघा मस्त असं पाणी साचलंय सगळीकडे. मासे पकडू काय आता खायला. हे बघा हे सगळं भरलंय बघा मस्त. अरे वा, थोडा पाणी लागलंय बघा
रंगून होणार मी.
इकडे. हे बघ पक्षी बघ किती छान छान आहेत. वाव, हो नमस्कार. हे बघा इथे एक सगळं पाणी भरलेलं आहे आमच्या घराच्या समोर. इथे सगळे रात्र आता बेडका आवाज करणार. पाणी लागला पण चांगलं.
मग
पाणी वाहता सुरू झाला.
वडाच्या पटाकाकडे तरी गेलो.
तर मग मित्रांनो बघितलात कसा पाऊस पडला. तीन दिवस लगातार कंटिन्यू पाऊस येतोय. लोक मासे पकडायला खेकड्यांना सुरुवात झालेली आहे. मी सुरुवात केलेली आहे. आता मासेच पकडत होतो आणि आता संध्याकाळ झाली. म्हणजे आल्यापासून मी जेवढा कसालपासून ते सगळ्या ओसरगावपासून आमच्या गावाकडे Ovaliye गावापर्यंत येईपर्यंत मी व्हिडिओ दाखवली. तर मजा आली. आता पुढेही असेच खेकडे पकडण्याची, मासे पकडण्याची एक एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. ते व्हिडिओ तुम्ही बघा आणि ही व्हिडिओ कशी वाटली मला सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.